मित्रांनो, तिथं म्हावाळ आहे बरं का. आता त्याला मी झाडणार आहे. आपला हरणा बांधला तिकडं पलीकडं, दा डाळिंबाची झाडं संपतात ना, तर त्या गवताशकडील तिथं हरणाला चरायला बांधले. तर मी आता मी आलो इथं मव्हाळ झाडाला. तर आता बघतो, तसं तर मला मव्हाळ झाडाला जमत नाही, पण तरी आता बघतो प्रयत्न करून जमतंय का. मव्हाळ बी असं छोटंच आहे, लय मोठं नाही आणि चावकं मव्हाळ वाटत नाही, कारण की जवळ फोन घेऊन गेलो ना तरी आतापर्यंत मासे चावले नाही. तर तसं तर मला चावकं वाटत नाही. आणि हे गमजासोबत आणला मी तोंडावर घ्यायला. तर बघतो आता झाडून. आणि परत इथे ना गवऱ्यांचा धूर केलाय थोडासा, म्हणजे असा थोडं हे होण्यासाठी, म्हणजे थोडा धूर मारायचा ते माशाच्या अंगावर, मग जरा शांत होतात. आता मी घेतलंय कटर आणि हे धूर यंत्र आहे.
अय बाळू, बंद पडलं.
हा, हात लावतो इथं मध्ये.
हां, झालं झालं.
मी येतो ना त्यात.
येतोय येतोय.
लवकर हे.
खालून घे किती तसं मार. अरे वरी चालला, वरी चालला धूर. तिथं मार. कटर घेतलं का?
कटर आहे बाबा सोबत, पण त्याला हालूच नाही जरा.
आतवड चल घेऊन. अय टाळ्या.
अरे दूरच थांबा ना बाबा.
हा, त्या त्याला ढकल की धुरानी. हं.
मासेच उठायला तयार नाही तिथली एवढी.
तोडून पड.
अरे पडलं पडलं. हे भाव मजच नाही त्याला. मोबाईल झाला असता ना व्यवस्थित.
चल घेऊन.
अरे बाबा, झालं झालं झालं. काय झालं? तरी तरी असं झाडलंय मवाळ. तर ह्याला ना सेकंद चालू आहे.
हम्म.
ह्याला ना मध थोडासा आहे फक्त. इथं माझं बोट आहे ना, इथं समोर थोडा मध आहे. हे छोटं मावळ आहे इकडं, बाकी त्याची पोळी. पण मला वाटतं हे तर काय होतं, धूर मारला ना तर माशा काय होतं, आंधळ्या होतात ना, तर माशाला एवढं धूर मारल्यावर दिसत नाही व्यवस्थित ना. तर मग असं मवाळ झाडायचं. तर झाडलं मी बी लय डेअरिंग करून झाडलं. तर एक दोन माशाला चिटकलेल्या असतात ना, तर त्या अशा ह्याच्या काडीने काढून टाकायच्या, म्हणजे काय होतं जातात. आणि ह्या माशा पडल्यात ना, ह्यांची राणी माशी जिथं जाते ना तर सगळ्या माशा राणी माशाच्या मागे जातात. आता इथं माझ्या हाताच्या वरतीच फक्त थोडासा मध आहे, बाकी हे त्यांचं घर होतं खाली, त्यांचे पिल्लं वगैरे राहायचं घर होतं. तर आता मी काय करतो, ही खालची पोळी ना तर हिला तोडून काढतो आणि इथं इथंच टाकून देतो. म्हणजे काय होतं, जे मेन असते ना तर ते माशांना वापरायला होतं. कसं रे, अरे कांदाच फुटायला लागलो. आणि जिथं ऐ- ऐकू जिथं मध आहे ना तर ह्याला कांदा म्हणतात. तर हे कांदा अगदी छोटासाच आहे. हा, हे जे माझ्या हाताच्या वर आहे ना तर ह्यो मवाळाचा कांदा आहे. तर ह्याच्यातच मध असतो. इकडं बाकी त्यांचे अंडे पिल्ले राहायचे खाली घर आहे. तर हे इथंच मी आता काढून टाकणार आहे. म्हणजे काय होतं, त्यांना इथली इथे हे जे घर तयार घ नवीन घर तयार करायला जे रॉ मटेरियल लागेल ना त्यांना, तर हे खालचं जे आहे ना मेन मेनासारखं, तर हे रॉ मटेरियल ते ह्याच पोळीचं घेणार परत. आणि इथं काय होतं, आता आपल्या डाळिंबाला पाणी भेटले ना, ज- जरा फुलं पण आलेत कुठं कुठं डाळिंबाला ना, तर परागीभवनासाठी इथं भरपूर माशा राहतात. म्हणजे माशा इथंच राहणार, फक्त हे इथले झाडं तुटून आपल्या शेताचा पलीकडचा कोपरा आहे ना, तर तिकडल्या कुठल्या झाडाला बसतील, पण माशा इथंच राहणार. कारण की सध्याला कसं आंब्याला पण मोहर आलेला आहे ना, तर आंब्याच्या मोहरा वगैरे माशा बसलेल्या राहतात. मग त्यांना इथं मध पण भेटतो आंब्याच्या मोहरा वगैरे. हे बघा, चुकून ह्याच्यात ना घरात एक पिल्लू आहे, तर ते तसंच राहिले. आता जाईल उडून थोड्या वेळाने परत. आता मी व्हिडिओ बंद झाला ना, आता मला फोडता येणार, हे कांदाच फुटायला लागला मोहळाचा, तर त्याच्यामुळे आता थोड्या वेळाने ना हे फोडून काढतो. फोडून तर असं झालं मोहाळ झाडायचं. आता योगेश दादांच्या दोनदा कमेंट आली होती ना की मोहाळ झाडाचा व्हिडिओ बनव, मग त्याच्यामुळे मी डेअरिंग करून मोहाळ झाडलं आहे. नाही तर तसं तर मी एकटा कधी मोहाळ झाडतच नाही. पण हे होतं छोटं आणि झाडायला कसं सोपं होतं, म्हणजे लय अडचणीत नव्हतं, फक्त जस्ट फाटा कापून आणायचा होता. तर आता ना मी काय करतो, ही गवऱ्यान तीन टाकून देतो सगळं इथंच. हे ना मोहाळ झाडाला फक्त धूर यंत्रण कटर एवढंच लागतं आणि गमजा किंवा टावेल तोंडावरती घ्यायला. तर आता मी सहज एक फेरफटका मारून बघतो, जर दुसरं आणखीन मला एखादं मोहाळ दिसलं ना तर ते झाडतो, नाही तर मग बस एवढंच बस होते, कारण ह्याला काही जास्त मध नाही. मी आणि कॅमेरामॅन दोघांपुरताच मध निघलाय. तर चला.
करू टाळ्या.
आता ना मी इकडं दु- बाजूच्या कोपऱ्यात आलो शेताच्या, तर इकडं कुठं मोहाळ आहे का बघतो.
हे जे आता आपण झाडलेलं मोहळ आहे ना, तर ते लयच बा भारी जागे बसलो होतं, तिथं अडचण नव्हती, काय नव्हती, म्हणजे लय फांट्या वगैरे नव्हत्या. तर इकडं बघतो मोहळ सहसा आहे ना लय अडचणीत बसतं, जिथं पाखरं माशा खायला जाणार नाहीत किंवा माणसाचा हात पोहोचणार नाही अशा ठिकाणी बसतात मावळ. आता बघतो इकडं काटाड्यात कुठं आहे का एखादं, एक तर झाडले, बघूया इकडं ह्या झाडाला नाही, इकडं समोर बिना इकडं नाही. तर असंच बघतो एखादा सापडला आणखीन तर असन. पण ते काय होतं, आपली नजर जात ना अशा अडचणीत, ह्या असल्या गवतात गवतात ह्या काटाड्यात ना तिथं अशा अडचणीत बसलेलं असतं मोहळ. आपल्या घरापासलं कसं अडचणीत बसलेलं होतं नाही का, तिकडं वर लिंबुनीला म्हणजे काट्याच्या ह्याच्यात बसलो, तर तशी अडचणीत ह्याच्यात बसले ना मग लवकर म्हणजे सापडत नाहीत आणि झाडता बी येत नाहीत व्यवस्थित, हाताला काटे बिटे टोचते किंवा मध सगळा सांडून येतो घेताना, असं होतं. आता सध्याला आंब्याला मोहर बघा ना किती आलेला आहे, त्या मोहरावर माशा असतात बसलेल्या सारख्या. आता डाळिंबाला बी बघा फुलं यायला चालू झालेत ना असे, तर त्याच्यामुळे आता येणार एक महिने ना डाळिंबात दोन चार तरी मोहळ सापडणार. हे आता लहान फुले आताशी डाळिंबाला फुलं यायला चालू झालेत, मग डाळिंबाला फुलं आले ना भरपूर मोहळा म्हणजे भरपूर म्हणजे तीन चार मोहळा तरी राहते ना डाळिंबात. तर आता बघू मला दिसतंय का कुठं, बघतोय सहज, प्रत्येक झाडाला तर नाही बघू शकत, मग अशा कोपऱ्याच्या कुठल्या झाडाला बघतो. हे समोर झाड दिसतंय ना, म्हणजे ह्या आंब्याच्या झाडाच्या बाजूचं इथलं, तर हे बघा इथं मोहळ होतं, मी पहिलं झाडलेलं. तर इथं ह्या झाडाचं झाडल्यानंतर परत मला ना तर म्हणजे त्या झाडापासून एवढ्या अंतरावर इथं एक मोहळ दिसलंय. हे बघा इथं ना डार्क लईच अंधारात मोहळ आहे, म्हणजे अडचण लई मोहळ, मोहळ अशाच अडचणी जागा बसतात. आता दिसलं असेल तुम्हाला अशा अडचणी जागा. हे जरा मोठं मोहळ आहे, पण ह्याला आता नंतरच झाडीन, कारण की खाली लईच अडचण आहे, ह्याला खाली दूर करून ठेवावं लागेल आणि दोन हाताने कटरने तिथले फाट फांटे वगैरे कट करावं लागते. तर हे आता नंतरच झाडीन, पण एक सापडून तर ठेवलं मी, एक चार पाच दिवसांनी ह्याला झाडतो. आणि आज मी मोहाळ झाडला आणि मला एक पण मा मासे चावले नाही, कारण की मोहाळ म्हणजे लई चावकं पण नव्हतं आणि छोटंसं होतं ना, तर त्याच्यामुळं सुद्धा आज तर एक पण मासे नाही चावली, बरं झालं. नाही तर मासे चावले ना लय सुचतं बाबा, बोटाला चावली ना बोट सुचतात किंवा चेहरा वगैरे सुचतो. तर चला इथं एक मोहाळ आहे, पण तुम्हाला दाखवतो. बघा ना लईच अडचण येते ती. आणि मोहळाचा सीझन कधी असतो तुम्हाला सांगा, सं संक्रांतीच्या टायमाला मोहळाचा सीझन असतो. कारण की पहिलं काय होतं, आमच्या इकडं ना ज्वारी पिकले असतं, रब्बीचं मेन पीक आहे ना, तर ते पहिलं ज्वारी होतं ना, तर ज्वारी काय होतं पानावरती बारीक चिकटा पडला असतो, म्हणजे चिकट चिकट ना, तर तो ज्वारीचा चिकटा घेऊनच म माशा मध तयार करायच्या.
तर आता कसं ज्वारीचा पेरा बी कमी झाला आहे, तर त्याच्यामुळे लय मोहाळ सापडत नाहीत. आता कीटकनाशक वगैरे लय बॅक डेंजर आलेत ना, तर त्याच्यामुळे माशाचं प्रमाण बी जरा कमी झालं आहे. नाही तर अगोदर ही ज्वारी ना, तर ज्वारीवरती चिकटा पडायचा, असा पानावरती एक चिकट द्रव्य द्रव्य असायचं गोड मधासारखं. तर त्या चिकट्याचा आहे ना, तर तो चिकटा घेऊन माशा मध तयार करायचा ह्या ज्वारीवरचा चिकटा. तर त्याच्यामुळं म मवाळाचा सीझन हेच आहे, संक्रांती संक्रांतीचा सीझन मवाळाचा सीझन आहे. पण आता कसं झालं, ज्वारीचा पेरा जरा कमी झाला आहे ना, तर त्याच्यामुळे आणि कीटकनाशकामुळं माशा वगैरे कमी झालं, तर त्याच्यामुळं मवाळ आता जास्त सापडत नाहीत. नाही तर मागच्या सात आठ वर्षात लय मवाळ सापडायचे संक्रांतीच्या सीझनला. म्हणजे ज्या ज्यावेळेस ज्वारी दोन फूट वाढ वाढ होई ना ज्वारीची, दोन फूट वाढ ते ज्वारी काढाईपर्यंत म्हणजे फेब्रुवारीपर्यंत भरपूर म मवाळ सापडायचे. पण आता प्रमाण कमीच झाले. असल्या आयचनात पण एखादं मवाळ असं ना, नाहीतर ते बघा तिकडं बाबळी झाड दिसेल मोठं, तर तशा बाबळीच्या झाडाला वरती असतात मवाळ. पण झाडावरची शक्यतो मला झाडताच येत नाहीत, तर त्याच्यामुळं पण हे होतं झाडण्यासारखं. बघू आणखीन आपल्याला एखादं मवाळ दिसलं तर. ते घरापासलं लिंबू नेलं ना, तर त्याला मध नाही, त्याला ज्यावेळेस मध येईल ना, का ते म्हातारं झालं काय माहिती बाबा, उठून जायच्या मार्गाला काय माहिती. पण ज्यावेळेस ते ते पण झाडतो समजा, त्याला ज्यावेळेस मध असेल ना त्यावेळेस ते घरापासलं लिंबोणीचं पण पण हे तर झाडलं मी.